24 फूट व्यास असलेली विहीर 70 फूट खोल खणल्यास त्यातून किती घनफूट माती बाहेर काढावी लागेल? लक्षात घ्या, समजण्यासाठी म्हणून मी एक आकृती काढतोय. या ठिकाणी अशा आकाराची जर ही विहीर असेल तर ही जमीन, तिचा व्यास जर असं म्हटलंय की तो 24 फूट आहे आणि उंची जी आहे ती 70 फूट आहे, तर यावरून आपल्याला काय लक्षात येतं की हा एक दंड गोलाकार आहे, सिलेंड्रिकल शेप त्या विहिरीचा असतो. म्हणून या ठिकाणी आम्हाला विहिरीचे घनफळ, मित्रांनो लक्षात घ्या, जेव्हा माती किती बाहेर निघते, त्या हौदामध्ये पाणी किती मावतं, विहिरीत पाणी किती मावलं असतं, असे जेव्हा आकारमानाचे प्रश्न विचारले जातात तेव्हा ते 3D आकार विचार करून आम्हाला लांबी, रुंदी, उंची, खोली अशा बाबींचा विचार अर्थात त्रिमितीय वस्तूंचा विचार करायचा असतो. त्यामुळे इथे विहीर म्हणजेच दंडगोल किंवा वृत्तचिती याच्या घनफळाचं सूत्र वापरावं लागेल. ते सूत्र काय आहे? पाय आर वर्ग एच. आम्हाला प्रश्नामध्ये व्यास दिला आहे, बरोबर? व्यास दिला आहे 24 फूट. त्यावरून लक्षात येतं की त्रिज्या त्याच्या निम्मी असते म्हणून ती 12 फूट होणार आहे. व्यासाच्या निम्मी त्रिज्या किंवा त्रिज्याचा दुप्पट व्यास असतो. आता या ठिकाणची सगळी माहिती मिळाली का बघा बरं. पाय किती? 22/7. त्रिज्या किती आहे? 12, म्हणजे 12चा वर्ग म्हणजे 12 गुणिले 12 केला, गुणिले उंची आहे 70 फूट. लगेच आपण इथे कटवू शकतो बघा, 7 1 7, 7 10 70. मग आता लक्षात येतं की 22 गुणिले 12चा वर्ग 144 गुणिले 10. इथे तुम्हाला सरळ सरळ गुणाकार मांडणी देखील करता येते. मी इथं असं काम करेल, 22 गुणिले 1440 या दोघांचा गुणाकार केला आणि आता गुणाकार करताना 22 0 0 होणार आहे, 22 चौक 88, हातचे 8 राहिले, 22 चौक 88 आणि 8 96, हातचे 9, 22 1 22 आणि 9 31. म्हणजे या ठिकाणी या विहिरीचे जे माती बाहेर निघणार आहे ती किती घनफूट असणार आहे. घनफूट असल्यामुळे आपण काय घेणार आहे त्याला? घनफूट. हे जे काही घनफळ काढलं तेव्हा त्याचं एकक हे घनफुटात असतं, म्हणून 31,680 घनफूट माती या पद्धतीच्या विहिरीतून बाहेर निघत असते. तर अशा पद्धतीने आपल्याला एखाद्या विहिरीमधून खोदल्यानंतर माती किती बाहेर निघते हे ठरवता येतं. ठीक आहे.